सातबाराच्या बातमीपत्रात पुन्हा आपलं स्वागत. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या मरगुबाई देवीची यात्रा विविध धार्मिक उपक्रमांनी संपन्न झाली. मंदिरासह परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी इथल्या मरगुबाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेनिमित्त मंदिर परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रा काळात मंदिरात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरापासून देवीच्या पालखीची ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढण्यात आली. पंचगंगा नदीतून सुवासिनींच्या हस्ते आणलेलं पाणी देवीच्या चरणी घालण्यात आलं. देवीच्या महोत्सवात पहिल्या दिवशी विशाल फुले, उर्मिला फुले यांच्या हस्ते पहाटे देवीचा अभिषेक आणि महापूजा करण्यात आली. रवी श्रीसागर यांनी दिवसभर हलगी वादन करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. देवीचा नवस फेडण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं आले होते. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष गुंडा वायदंडे, मोहन माने, दिलीप थोरात, पिंटू आवळे, सागर अभंग, राहुल ढेरे यांच्यासह ग्रामस्थ आणि मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.